आदाब, न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जिल्हा प्रतिनिधी नजीर मिर्जा यांची रिपोर्ट. दत्तपूर येथे जिल्हाधिकारी डॉक्टर किरणजी पाटील यांच्या उपस्थितीत सेवा पंधरवाड्याची उत्साहात सुरुवात. स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामसभा घेत गावकऱ्यांच्या समस्यांचे केले निराकरण. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिन दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर 2025 दरम्यान आयोजित सेवा पंधरवाड्याची दत्तपूर, तालुका जिल्हा बुलढाणा येथे जिल्हाधिकारी डॉक्टर किरणजी पाटील यांच्या उपस्थितीत उत्साहात सुरुवात झाली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर किरणजी पाटील यांनी स्वतः ग्रामसभा घेत दत्तपूर गावकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण केले. दत्तपूर हे जिल्हाधिकारी महोदयांचे दत्तक गाव असून गावच्या विकासामध्ये त्यांनी व्यक्तिशः लक्ष घातले आहे. आज सेवा पंधरवाड्याच्या सुरुवातीला जिल्हाधिकारी महोदयांच्या उपस्थितीत शिव पाणंद रस्त्याचे सर्वेक्षण करण्यात आले व त्याबाबत गावकऱ्यांना अवगत करण्यात आले. तसेच जीवन 712 मोहिमेबाबतही गावकऱ्यांना माहिती देण्यात आली व घरकुलाच्या समस्यांचे निराकरण करण्यात आले. त्याचबरोबर दत्तपूर ग्रामपंचायतीच्या वतीने दत्तपूर जिल्हा परिषद शाळेला जिल्हाधिकारी डॉक्टर किरणजी पाटील यांच्या हस्ते साहित्य वितरित करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी महोदयांनी गावकऱ्यांशी मनमोकळा संवाद साधला. याप्रसंगी बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी श्री प्रकाश राठोड यांनीही गावकऱ्यांना संबोधित केले व विविध शासकीय योजनांची माहिती दिली. यावेळी दत्तपूर गावचे सरपंच संदीप कांबळे, उपसरपंच जीवन दाभाडे, सदस्य आकाश माळोदे, सौ राहीबाई रमेश जाधव, सौ अनिता गजानन भराड, सौ शीतल समाधान माळोदे, तसेच भागवत वानेरे, ग्रामविकास अधिकारी नितीन इंगळे, तलाठी सौ उषा इंगळे मॅडम, मंडळ अधिकारी पायघन साहेब, कृषी सहाय्यक जाधव साहेब, पोलीस पाटील श्रीकृष्ण राऊत व भास्कर माळोदे, पोलीस जमादार तायडे साहेब, मुख्याध्यापक बबन गोरे, समुदाय आरोग्य अधिकारी अंजली चित्ते, आरोग्यसेवक सचिन चिंचोले, सुनीता वैद्य, गजानन जाधव यांच्यासह गावकरी उपस्थितीत होते.
तरी सर्व जिल्हावासियांना मी आवाहन करतो की ह्या जी काही 19, 20 आणि 26, 27 तारखेला आयोजित केलेल्या ह्या विशेष शिबिराकरिता आपण उपस्थित राहावं आणि जास्तीत जास्त नागरिकांनी सर्व सुविधा योजनांचा लाभ घ्यावा आणि हा सेवा पंधरवडा संपूर्ण जिल्ह्यामध्ये यशस्वी करावा असे मी नम्र आवाहन करीत आहे. धन्यवाद.